नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, दिवाळीचा सण जवळ आला आहे. दिवाळी हा सण केवळ दिव्यांचा सण नाही, तर आपल्या घरात धनलक्ष्मी, आनंद आणि सौख्य आणण्याचा काळ आहे. पण काही वस्तू आहेत ज्या दिवाळीत घेऊ नयेत आणि देऊसुद्धा नयेत. वास्तुशास्त्रानुसार अशा वस्तूंचा परिणाम घराच्या समृद्धीवर आणि सकारात्मक ऊर्जेवर होतो, कारण त्या वस्तू घरातील सकारात्मक ऊर्जेला नकारात्मक ऊर्जामध्ये रूपांतर करू शकतात. तर आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत अशा वस्तू ज्या घरासाठी अशुभ ठरू शकतात आणि त्या टाळण्यासाठी कोणती साधी उपाययोजना आपल्याला करता येईल. तर मंडळी, हा व्हिडिओ संपूर्ण जरूर पहा आणि जर तुम्ही आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, दिवाळीच्या या निमित्ताने आपण एकमेकांकडे जातो, पाहुणे आपल्याकडे येतात, आपण पाहुण्यांकडे जातो, सहलीचे आयोजन होते, फराळाची मिठाईची देवघेव होते. त्याबरोबरच हा स्नेह वृद्धिंगत व्हावा म्हणून दिवाळीची आठवण भेट दिली जाते. तुम्हीसुद्धा भेटवस्तू देण्याचा विचार करत असाल तर पुढील 6 गोष्टी मात्र यादीतून वगळून टाका. वास्तुशास्त्रानुसार दिवाळीत 6 प्रकारच्या वस्तू भेट म्हणून देऊ नयेत. अशा काही गोष्टी आहेत ज्या भेट म्हणून दिल्यास नात्यांमध्ये दुरावा येऊ शकतो आणि तुमच्या जीवनातील सुख आणि शांतीवर नकारात्मक प्रभाव पडू शकतो. चला तर मग जाणून घेऊया त्या 6 वस्तू कोणत्या. तर दिवाळीत काहीतरी युनिक भेटवस्तू द्यावी असा आपल्या सगळ्यांचा हट्ट असतो. अशी वस्तू जी वापरली जाईल आणि ती वापरताना आपली सतत आठवणही होईल, किंवा अशी वस्तू जिचा वापर नाही पण ती घराच्या शोभेत भर घालेल किंवा सतत डोळ्यासमोर राहिल्याने आपली आठवण येत राहील. भेटवस्तू देण्यामागे आपला हेतू शुद्ध असला तरी पुढील 6 वस्तू देण्याची चूक करू नका. दिवाळीत घड्याळ भेट म्हणून दिले जाते, परंतु वास्तुशास्त्रानुसार घड्याळ काळाशी संबंधित असते. ही भेटवस्तू आपल्या आयुष्यातील अमूल्य वेळ हातातून निसटून नेऊ शकते. एखाद्या व्यक्तीला वेळ द्या, पण वेळ दर्शवणारे घड्याळ भेट म्हणून देऊ नका. तर दुसरी वस्तू आहे, अनेक जण आपल्या बहिणीला, आईला, मैत्रिणीला, नात्यातल्या अनेकींना रोजच्या वापरात येतील अशा सुऱ्या, कात्री, सेट भेट म्हणून देतात, परंतु म्हणजेच किचनमध्ये किचनवेअर म्हणून देतात. परंतु वास्तुशास्त्रानुसार धारदार वस्तू भेट देणे हे नात्याच्या दृष्टीने नकारात्मक ठरते. भेट जरी उपयुक्त असली तरी त्यामुळे नात्याला कात्री लागू शकते. तिसरा आहे, आजच्या काळानुसार परफ्यूम हा लोकांना गिफ्ट देण्याचा सर्वात सोपा आणि स्वस्त मार्ग मानला जातो. परंतु बजेटनुसार परफ्यूम योग्य असू शकतो, परंतु वास्तुशास्त्रानुसार कृत्रिम सुगंध असलेले परफ्यूम भेट देणे योग्य ठरत नाही.
त्याऐवजी चांगल्या प्रतीचे अत्तर भेट म्हणून देऊ शकता किंवा सण समारंभाच्या प्रसंगी वापरात येईल असे अत्तरदाणी देऊ शकता. नंतर आहे, वास्तुशास्त्रानुसार आपण कोणालाही रुमाल किंवा टॉवेल भेट देऊ नये. कोणालाही रुमाल किंवा टॉवेल भेट दिल्याने नातेसंबंधात दुरावा निर्माण होऊ शकतो आणि ज्या व्यक्तीला तुम्ही रुमाल किंवा टॉवेल देत आहात त्या व्यक्तीशी तुमचे नाते बिघडू शकते किंवा दुरावण्याची परिस्थिती उद्भवू शकते. थोडा संदर्भ लक्षात घेतला तर कळेल की एखाद्या व्यक्तीच्या दुखवट्यात सांत्वनाला जाताना आपण या वस्तू देतो, त्यामुळे शुभप्रसंगी भेटवस्तू म्हणून तिचा वापर करू नये. नंतर आहे, दिवाळीत तुमच्या प्रियजनांना काळे कपडे भेट देऊ नका. वास्तुशास्त्रानुसार काळा रंग हा अंधाराशी संबंधित मानला जातो, तर दिवाळी हा प्रकाशाचा सण आहे. त्यामुळे दिवाळीत कोणालाही काळ्या रंगाचे कपडे भेट देऊ नका किंवा दानही करू नका. शक्य तेवढे रंग स्वतःच्या आणि इतरांच्या आयुष्यात पेरण्याचा प्रयत्न करा, अन्यथा त्याचा तुमच्या जीवनावर सुद्धा नकारात्मक परिणाम होऊ शकतो. नंतर वास्तुशास्त्रानुसार दिवाळी भेट म्हणून देवाची मूर्ती किंवा तसबीर कोणालाही देऊ नका. गणपती नवरात्रीत जसे देवाचे आपल्या घरी आगमन होते, तसे लक्ष्मीपूजेला माता लक्ष्मीचे आगमन होते. तसेच दिवाळीच्या निमित्ताने देवाला नैवेद्य दाखवून आपण त्यांना फराळाला बोलावतो, पाहुणचार करू असे भक्तिभावाने सांगतो. त्यामुळे या कालावधीत देवाची मूर्ती, प्रतिमा दुसऱ्याला भेट देऊ नये, इतर वेळी दिली तर हरकत नाही. तर मंडळी, तुम्ही पाहिलं की दिवाळीच्या तयारीत कोणत्या वस्तू देणे किंवा घेणे टाळावे आणि का ते महत्त्वाचे आहे. छोट्या पण महत्त्वाच्या या उपायांनी तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा, धनलक्ष्मी आणि सौख्य टिकवता येऊ शकते. लक्ष्मीपूजा करताना आणि घर सजवताना या वास्तुनियमांचे पालन केल्यास नक्कीच तुमचं घर समृद्धी आणि आनंदाने भरून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि अशा उपयुक्त टिप्ससाठी, माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे विचार आणि अनुभव खाली कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. दिवाळी सण आनंदी आणि समृद्धीने भरलेले जावो हीच आपल्या परमेश्वराचरणी नम्र विनंती. धन्यवाद.